नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? अहो, असायलाच पाहिजे. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे खुशखबर खुशखबर खुशखबर, अति आनंद आणि डबल आनंद, डबल आनंद. याकरता कामगार मंत्री महोदयांनी आपल्याला जी काही आता तुम्ही पाहिलंच असेल तो डबल आनंद आहे. कसा आहे, काय आहे हे तर आपल्याला मी स्पष्टीकरण देणारच आहे, पण तत्पूर्वी ज्यांनी खरोखर मेहनत घेतली आणि ग्राउंड लेवलला मेहनत घेतली त्यांची आपण प्रतिक्रिया ऐकूया, ते काय म्हणतायत. ताई, तुमच्या मेहनतीला खरोखर यश आलं, फळ आलं, सगळ्या सुरक्षा रक्षकांचे आशीर्वाद सर्व तुमच्या पाठीशी होते आणि आपण इथं येऊन एवढं मेहनत घेतलीत, तो आज आनंद तुम्ही कसा साजरा करणार?
नमस्कार. आज दुपारीच तुम्हाला खुशखबर दिलेली आहे सुरक्षा रक्षकांसाठी आणि ती खूप आनंदाची बातमी होती. आणि आम्ही बोललो होतो दुपारीच की संध्याकाळी 5:30पर्यंत आपल्याला लेखी स्वरूपात काहीतरी मिळेल म्हणून. पण विषय असा आहे, आम्ही आता पाठपुरावा पुन्हा केलेला आहे. स्वतः कापडणे सर स्वतः म्हणालेले आहे की जे बाईट दिलेली आहे कामगार मंत्र्यांनी तेच खरं आहे म्हटले त्यांनी. ह्याचा फक्त आपला जो प्रोटोकॉल असतो ते उद्या होणार आहे. सकाळी उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत सही वगैरे होईल त्याच्यावर.
मंगळवार सकाळी,
मग मंगळवार सुट्टी आहे. बुधवार गुरुवारपर्यंत आपले जे अध्यक्ष आहे,
नाही नाही, उद्या उद्या ऑफिस चालू आहे.
उद्या आहे चालू आता.
हां, उद्या ऑफिस चालू आहे. मुंबईचे जे आपले अध्यक्ष आहे त्यांच्याकडं आम्ही पूर्ण फाईल त्याचा काय लेखाजोखा आहे त्यांना आम्ही पाठवू आणि मग तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात येईल असं त्यांनी आम्हाला निरोप सांगितलेला आहे. ही बातमी आपली खरी आहे आणि इथं काही खोटं बिटं हे नाही आहे. सगळ्यांनी मेहनत घेऊन केलेलं आहे आणि जे बाईट दिलेली कामगार मंत्री तेच खरं आहे. आपला विषय मार्गी लागलेला आहे, फक्त प्रोटोकॉल पुढं उद्या होणार आहे. एवढंच बोलून थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी संजय गायकवाड. आजच आमची मंत्रालयामध्ये पूर्ण अख्खा दिवस आमचा गेला सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी. काही काही गोष्टी एक सकारात्मक झालेल्या आहेत. युनिफॉर्मच्या संदर्भामध्ये तर एकदम पूर्ण 100% झालेलं आहे. किमान वेतनच्या संदर्भामध्ये कामगार मंत्र्यांनी एकदम खुशखबरी आपल्याला दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं पगारवाढ आपल्याला नक्कीच होणार आहे.
म्हणजे पगारवाढ होणार आपले
कसल्या प्रकारची काही काळजी करायची काय कारण नाही आहे. एकदम आरामशीर राहा, चांगल्या पद्धतीने राहा, खुश राहा. सुरक्षा रक्षक संघटनेला, प्रत्येक सुरक्षा रक्षक संघटनेच्या पाठीमागे तुम्ही बिनधास्तपणे खंबीरपणे उभे राहा, तर आपलं यश हा कायमस्वरूपी परमनंट आणि हितकारक राहील, हे एवढं मी सांगू शकतो.
संघटने खंबीरपणे खरी गोष्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे युनिफॉर्मच्या संदर्भामध्ये जे मॅडमनी सांगितले ते एकदम सत्य गोष्ट आहे.
धन्यवाद,
आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये एकदम आपल्याला टोटल डिटेल रिपोर्ट भेटेल. बिंदास राहा, एकदम काळजी करू नका. आपला आनंद नक्कीच आपण साजरा करू.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सर्व सुरक्षा रक्षकांना. आजची जी काय खुशखबर होती, आनंदाची गोष्ट, ती आम्ही द्यायच्या आधी माननीय कामगार मंत्री महोदयांनी तुम्हाला दिलेली आहे.
आनंदाची गोष्ट,
त्याच्यामुळे आम्ही काय सांगण्यासारखं आता त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आम्ही आनंद साजरा करायचे आम्हाला माहिती आहे, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती तुम्ही लोकांनी आनंद साजरा केलेला आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला सर्वात मोठा आनंद झालेला आहे. दुसरी एक गोष्ट होती ती किमान वेतन कायद्याअंतर्गत जे केंद्राचे जे ऑर्डर आहेत, आदेश आहेत की सुरक्षा रक्षक असून देत, सफाई कामगार असून देत, हमाल असून देत, नाहीतर घरकाम करणारे महिला असून देत, यांच्या काही रोजगारामध्ये रोजंदारीमध्ये जे काही वाढ केलेली आहे त्या रोजंदारीच्या संदर्भामध्ये माननीय कामगार मंत्री महोदय यांनी आज आपल्याला एक ग्रीन सिग्नल दिलेला आहे की आपल्या बी सुरक्षा रक्षकांचा काही ना काहीतरी म्हणजे थोडी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या पगारामध्ये आपली वाढ होणार आहे. ही पण आपल्याला गुड न्यूज दिली आहे. आणि गणवेशाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर मंत्री महोदयांनी पहिल्यांदा सांगितलं की बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे सुरक्षाकर्मी, जे सुरक्षा रक्षक जो गणवेश खाकी वापरतात त्या गणवेशाच्या प्रमाणेच तुम्हालाही खाकी गणवेश दिला जाईल असं त्यांनी स्पष्ट त्यांच्या बाईट्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपणाला आनंद साजरा करायला काय हरकत नाही. ज्या काही ऑफिशियल त्यांच्या ज्या काही फॉर्मॅलिटी असतात प्रोटोकॉलप्रमाणे त्या सुरक्षा रक्षक मंडळाला उद्याच्या 2 दिवसामध्ये सगळ्या कळवल्या जातील अशी आपल्या सर्वांना, आपल्या संघटना असून देत, आम्ही सर्व हे प्रतिनिधी इथं आलो होतो पाठपुरावा करण्यासाठी. आमच्या सर्वांच्याकडनं हा तुमच्या सर्वांसाठी निरोप आहे. कोणत्याही म्हणतात ना अफवांना आता इथून पुढे तरी बळी पडू नका. फेसबुकच्या काय तुमच्या पोस्ट असतील त्या तुम्ही वाचा आणि त्या पोस्टचा तुम्ही आनंद घ्या आणि त्यांना उत्तर द्यायचं का नाही तो तो तुमचा विषय आहे. कारण की तुम्हाला संविधानानं अधिकार दिला आहे, तुम्हाला सोशल मीडियामध्ये तुम्हाला व्यक्त होण्यासाठी, तुम्हाला सर्वांना सोशल मीडियामध्ये व्यक्त होत आहेत, त्याबद्दल तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद दादा. प्रथमेश दादा, कसं वाटतंय, आनंद कसा साजरा करणार आणि मजा आहे की नाही मग?
आनंदी आनंदगडे, इकडे तिकडे चोहीकडे.
इकडे.
माझं नाव तर सर्वांना माहितीच आहे. मी अश्विनीताई सोनवणे यांच्या संघटनेचा शिलेदार प्रथमेश भाऊ विलास आल्हाट. आज खऱ्या अर्थानं खरंच अंतःकरण भरून आलेलं आहे. जो माझ्या ताईंनी जो संघर्ष केला, परंतु तो संघर्ष ताईचा नसून आज एक वेगळी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. खऱ्या अर्थानं आपण काय म्हणतो, एका पुरुषाच्या पाठीमागं एका स्त्रीचा हात आहे, परंतु आज तसं नाही आहे.
हो.
त्या ताईंच्या पाठीमागं खरंच त्यांचे नवरा अनिल शंकर सोनवणे साहेब, आमच्या संघटनेचे सल्लागार, वेळोवेळी ताईंना मार्गदर्शन करून कोणत्या प्रकारे संघर्ष करावा आणि त्यांचा अनुभव इतका दांडगा आहे की ते आज 4 संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि त्याच्या माध्यमातून अश्विनी ताईंना जे ज्ञान मिळत गेलं आणि आमच्यासारखे शिलेदार, तुमच्यासारखे शिलेदार आणि माझे मावळे सगळे त्यांच्या पाठीमागं उभं राहून जे अश्विनी ताईंची ताकद वाढवली. परत दादांचं सर्व म्हणजे खारीचा वाटा आमचे संजय दादा आणि तुमचं तर काय विटेकर साहेब सांगायलाच नको, कारण प्रत्येकाच्या घराघरात मनामनात हे न्यूज चॅनल जो बिंबवला गेला, जी माहिती पोहोचवली त्या माध्यमातून सुरक्षा रक्षक आज जागृत झाला आणि ठामपणे आज या लढ्यासाठी उतरला, त्याबद्दल मी सर्वप्रथम ना तुमच्या हार्दिक अभिनंदन करेन. आणि आजची गोष्ट, आज जो 2016पासून आपण जो संघर्ष करीत होता, आज तागायत मंडळ स्थापन होऊन आपल्या साधारण 44 ते 45 वर्ष झाले. त्यानंतर आपला 87पर्यंत आपली खाकी वर्दी होती आणि खाकी वर्दी आपली एक शोककळा पसरल्यासारखी ती आपली निघून गेली आणि त्यानंतर आज तागायतपर्यंत आपला सुरक्षा रक्षक त्या निळ्या वर्दीचा उपभोग घेत होता. परंतु आज खऱ्या अर्थानं आनंद झाला की जी माझी गेलेली वर्दी ती पुन्हा मिळाली, त्या गोष्टीमध्ये खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी खरंच विटेकर साहेब आपले आभार मानतो, त्यानंतर संजय दादांचे आभार मानतो. आमचे संजय चामाटे साहेब त्यांनीही उपोषणामध्ये चांगले सहकार्य केले. आमचे गणेश गायकवाड साहेब, मनोज शेंडगे साहेब, त्यानंतर आमचे संजय गायकवाड साहेब, त्यानंतर आपले शेलवले साहेब, त्यानंतर आमचे अनिल चव्हाण साहेब आणि विटेकर साहेब, सर्वच माझ्या सुरक्षा रक्षक, कोणाचं चुकून नाव राहिलं असेल तर माफी असावी, परंतु खरोखर अतोनात कष्ट केले आणि त्या माध्यमातून हा विजय झाला.
हरड हरड हरड.
आणि खरोखरच माझं अंतःकरण आता भरून आलेलं आहे, मी जास्त काही बोलू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील सुरक्षा रक्षक भावांनो, आपली एकच मागणी होती, सुरक्षा रक्षकांना खाकी युनिफॉर्म मिळालाच पाहिजे. या अनुषंगाने सर्व महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना आपण एक शहापूर ग्रुपच्या माध्यमातून एक पूर्ण संघटना महाराष्ट्र राज्यातील यांना जागृत करून आणि सर्वांनी संघटनावाल्यांनी पत्रव्यवहार केले आणि त्या पत्राला आज यश मिळालं आहे. भावांनो, आज खाकी वर्दी संदर्भ सुरक्षा रक्षक कित्येक वर्षापासून मागणी करत होता, परंतु आज आपण या संघटनेच्या माध्यमातून अश्विनीताई सोनवणे, प्रथमेशदादा आल्हाट, Pravin Vitekar साहेब, मग संजयदादा पाटील व शहापूर मुरबाड कल्याण या ग्रुपने मोठा संघर्ष करून या संघटनेला पाठिंबा दिला व आम्ही सर्व सुरक्षा रक्षक अनेक धावपळ घेतल्या, आमदार खासदार यांच्याकडे धावपळ घेतल्या, पत्रव्यवहार केलं, आमदारांचे पत्र आणलं, 10-15 एक आमदारांचे पत्र आणलं.
सर्व सदस्य आमदारांचे त्यांनी ज्या ज्या आमदारांनी सहकार्य केले.
हे सत्य बोलतो साहेब. शिफारस करून आम्हाला आज या टायमाला न्याय मिळाला आहे, तरी आम्ही आज खूप आनंदाने व खूप खुश आहे असे मी दोन शब्द सांग.
आनंद आनंद आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे.
नमस्कार, मी विजय ओम शिरवले, शहापूर इथला अंबरनाथ तिथला रहिवासी असून शहापूर येथे कार्यरत असे. तरी मी शहापूर मुरबाड ग्रुपचे सर्व परिवाराचे बांधव, माझे सर्व सुरक्षा रक्षक यांनी जे मला का तिने मला जे पाठबळ दिलं आणि इथं मंत्रालयामध्ये प्रत्येक गोष्टीला येण्याची हिंमत दिली, त्याबद्दल सर्व सुरक्षारक्षक बांधवांचे मी आभार मानतो आहे. आणि सर्व परिवार मी कोणाचे एकाचं नाव न घेता, कारण सर माझ्या परिवारामध्ये सुरक्षारक्षक बांधवांच्या परिवारामध्ये खूप सारे बांधव आहेत आपल्या शहापूर मुरबाड ग्रुपच्या, त्याच्यामुळे सर्वांचे माझ्या वतीने आभार. त्यापेक्षा सर्वात जास्त आमच्या अश्विनीताई आणि मी जेवढ्या पण आमदारांकडे गेलो, आमदार साहेबांच्याकडे जेवढे 10-12 आमदार आमच्यानी जे जे सहकार्य केले, त्यामध्ये आपले ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब शिक्षक आमदार पदवीधर, त्याशिवाय कतोरे साहेब, आपले बालाजी किनीकर साहेब, त्या डबल दरोडा दौलत दरोडा साहेब शहापूरचे आमदार, कल्याणचे गायकवाड साहेब, त्या दुसरे आहेत त्यांचे नाव काय मला आठवत नाही, तरी असे भरपूर आमदारांनी 10-12 आमदारांनी आपल्याला सहकार्य केले वर्धेच्या संबंधात. आणि आज स्वतः बदलापूरचे आपले शिक्षक पदवीधर आमदार म्हात्रे साहेब, ज्ञानेश्वर म्हात्रे, त्यांचे खूप खूप उपकार आणि आभार मानतो मी. तर त्यांनी स्वतः आपल्यासोबत येऊन गृह खात्याच्या उपसचिव यांनी स्वतः त्यांना स्वतः त्यांच्याकडून म्हणणं मांडून त्यांचं बोलणं ऐकून घेतलं. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं ऐकून आपली फेरब 2-2 वेळेला फाईल त्यांनी हे केली, नकार दिला. त्या संदर्भातून त्यांना विचारणा केली. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं ऐकून पुन्हा लगेच मॅडमकडे तुरंत याच्याकडे आले, विनती संकलन मॅडमकडे, आणि त्यांचं पण म्हणणं ऐकलं आणि ते बोलले की आता CM साहेबांच्या परमिशनला फायनल आले, गृह मंत्रालयाचा काय विषय राहिलेला नाही, त्यांनी विषय फायनल केला का आपला विषय मार्गी लागेल. त्यासंबंधी जे जे आमदारांच्याकडे मी गेलो त्यामध्ये मी प्रथम त्यांच्याकडे विनंती केली की आमच्या उपोषणकर्ते अश्विनीताई मॅडम यांचं नाव तिथं दिसलं पाहिजे आणि त्यांनी त्यांना सांगल्याप्रमाणे त्यांनी केलं, त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो. कारण लढ्याची सुरुवात आमच्या अश्विनीताई सोनवणे, प्रतापदादा आल्हाट ते तर फार लांबच गेले आमच्या <laughs> तरी पण माझी एक विनंती आहे, अशाच प्रकारे डबल आमचे संजयदादा पाटील, ते विटेकर साहेब, आपले लक्ष्मण भोसले साहेब, अजिंक्य साहेब किंवा अजून आपले चौधरी, ॲडव्होकेट चौधरी साहेब, देशमुख दादा, अशा सर्वांनी आपल्या लढ्यासाठी आणि सर्वांचा उभ्या महाराष्ट्राचा म्हणजे 15 जिल्ह्यांचा विषय आहे, त्या 15 जिल्ह्यांच्या त्यांच्या लेकरांचा तुम्हाला आशीर्वाद लाभेल. आणि दोन्ही कोणी काहीही बोलू दे, फेसबुकवर बोलू दे या व्हॉट्सअपवर बोलू दे, काय कशावर बोलू दे, हां, तुमच्या वाटीवर त्यांचा आशीर्वाद देव बघतोय कोण काय करतंय ते, आणि अख्खी दुनिया पण बघते आणि विटेकर साहेब स्वतः दाखवतात आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी दिसतात.
माझे वाघ आहे ना.
अशाच प्रकारे सर्वांनी लढा द्या आणि एक एक विषय घेऊन मार्गी लावा. पुन्हा आपल्या सर्व संघटनांचे आभार मानतो, सर्व संघटनांचे, माझ्या शहापूर मुरबाड ग्रुप यांचे आणि माझा आमचा पुणेकर बंधू एवढा लांबून येतो त्याचे पण खूप खूप आभार. आमचे सर्व बांधव इथे आहेत त्यांचे सर्वांचे आभार. अशाच प्रकारे पुढं पण प्रत्येक विषय आपण घेऊ आणि तो मॅडमच्या सहकार्याने, सर्व संघटनांच्या सहकार्याने आणि सर्व संघटनांनी अशाच प्रकारे एकत्र येऊन सर्व विषय मार्गी लावा. पुन्हा.
मी दत्तात्रय पाटील. आज डॉक्टर खाडेसाहेब, सुरेश खाडेसाहेब यांनी आपल्या मंडळासह आपल्या महाराष्ट्रातील 14 मंडळं ह्या सर्व सुरक्षा रक्षकांना जवळजवळ 1 लाख लोकांना ह्या खाकी वर्दीच परिधान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच आजच्या ह्या भाग्याच्या आणि आनंदाच्या दिवसाचा साक्षीदार होण्याचा योग माझ्यासारख्या एका साध्या सुरक्षा रक्षकाला आला आणि ह्याचं एकमेव माध्यम म्हणजे अश्विनीताई असतील, प्रथमेश साहेब असतील, संजय साहेब असतील, उमेश साहेब असतील, यूट्यूब आणि पूर्ण महाराष्ट्राला घराघरात पोचलेली Pravin Vitekar चॅनल यांच्यामार्फत जे जे काय इथं घडतं, मी जवळजवळ आज 7 ते 8 वेळा ह्या मंत्रालयामध्ये आलेलो आहे. काय इथं परिस्थिती असते, कशा प्रकारे संघर्ष करावा लागतो, त्यासाठी काय खर्च करावं लागतं, हे सर्व मी माझ्या डोळ्याने अनुभवलेलं आहे. आज कित्येक सुरक्षा रक्षक असे आहेत, नाईट करून फर्स्ट करून किंवा आलेले आहेत आणि आता परत ते नाईटलाही जाणार आहेत. आता अश्विनीताई आल्हाड साहेब पुण्यावरून आलेले आहेत. किती मोठा संघर्ष हा, मी तर म्हणेन एका मोठ्या संघर्षाचा हा विजय झालेला आहे.
मग विजय कसा साजरा करणार?
आणि विजय साजरा करण्यासाठी यूट्यूब चॅनल Pravin Vitekar साहेब हे थोड्या वेळाने त्याची घोषणा करतील त्या कार्यक्रमाची. त्यामध्ये आपण पूर्ण वर्दीनिशी नवीन वर्दी डॉक्टर सुरेश खाडे साहेबांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे खाकी वर्दी परिधान करूनच आपण तो जल्लोष किंवा तो आनंद आपण साजरा करणार आहोत.
वेळ सांगूया.
आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या युनियनवाल्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून, यूट्यूबमधून ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपल्याला सहकार्य केलं त्या सर्वांचं मी आभार मानतो.
धन्यवाद.
अशीच साथ देत राहा. यापुढचे लढे अजून काही असतील, आपला ESIचा लढा असेल, कामगार मंत्रालयातून काय योजना आहेत, मगाशी आपल्याला कामगार मंत्र्यांनी सांगितलेलंच आहे, अशा काय योजना असतील त्यासाठी आपण झटूया, एकत्र येऊया आणि सुरक्षा रक्षकांचं हित आणि हितच करूया. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, सर्वांनी आपापल्या मत जे आहे ते मांडलेलं आहे. प्रत्यक्षात इथे येऊन सगळ्यांनी जो काही हा इतिहास घडवला, या इतिहासाचे साक्षीदार इथे येणारे सुरक्षा रक्षक आणि मला सुद्धा बनता आलं. मित्रांनो, काही काळजी करू नका हो, थोडंसं थांबा, थोडा धीर धरायचा असतो. लगेच पाहिलं की लगेच खाली कमेंट्स, लगेच पाहिलं की लगेच खाली कमेंट्स, लगेच येतं.
सबर करो,
सब्र का फल मीठा होता है, होता है ना, मिळालं ना, सब्र फल मीठा होता है. तसंच आता हा सुरक्षा रक्षकांचा आपण एक गुणगौरव सोहळा आयोजित करतो. हा जो आपण उत्सव साजरा करणार आहोत ना डिसेंबरला, डिसेंबर महिन्यामध्ये आपण उत्सव साजरा करतो, तसाच सर्व कुटुंब सह परिवार आपण त्या ठिकाणी उपस्थित राहतो. या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक गणवेशामध्ये असतील. जो आपल्याला नवीन गणवेश मिळाला आहे तो नवीन गणवेशामध्ये त्या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. कुठे करणार, काय करणार आणि कशा पद्धतीनं तो कार्यक्रम आपला आयोजित असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतीलच मित्रांनो लवकरच. परंतु जाता जाता मी तुम्हाला एकच सांगेन, उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. हे जे मिळालंय हे मित्रांनो काय कष्ट कष्ट घेतलेत आम्हालाच माहिती आहेत, आम्हीच त्याचे साक्षीदार आहोत बरं का.
क्या बात है.
काय काय करावं लागले ते, तर याची थोडीशी काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. म्हणूनच मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जाता गुडो चॅनल सबस्क्राईब करा की राव, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.